तर नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागामध्ये आपल्याला तर खूपच भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवट नक्कीच बघा. तर मित्रांनो, एकीकडे या अक्षराला जो सरगम मॅडम बाबतीत जो संशय झालेला असतो तो संशय झाला मात्र अगदी खरा, परंतु दुसरीकडे अधिपतीला हे समजून आले की मास्तरीनबाई मला का अट टाकायचे, जरूर यामध्ये काहीतरी गडबड आहे. अगदी अधिपतीला असं वाटत असतं, कारण आता या अक्षराचे जाळवण्यासाठी या भुवनेश्वरीने असा काही प्लॅन केलेला असतो की ते बघून अक्षराचे जाळून खाक झाली पाहिजे. त्याच्यामुळे या भुवनेश्वरीने देखील डोक्याचा वापर करून अक्षय तृतीयेच्या पूजेला सरगम मॅडमला इन्व्हिटेशन दिलेलं असतं. परंतु अक्षय तृतीयेच्या पूजेमध्ये सरगम मॅडमला या भुवनेश्वरीने सांगितलेलं असते की तुम्ही त्या ठिकाणी आल्यावर adhipati चक्क तुमच्याकडे बघायला हवं, त्या प्रकारे तुम्ही तयारी करून अक्षय तृतीयेच्या पूजेला या. आणि त्याच गोष्टीचा विचार करून हे सरगम मॅडम अक्षराची जडली पाहिजे व adhipati अगदी चक्क झाला पाहिजे त्यासारखी तिथं तयारी करून एंट्री मारत असते. पण मित्रांनो, या भुवनेश्वरीने देखील ज्या प्रकारे प्लॅन केलेला असतो मात्र त्याच प्रकारे सारं काही घडत असतं आणि अधिपतीला ही सरगम मॅडमला बघून मात्र मोठा धक्का बसतो. तर adhipati नुसतं एकसारखं देखील या सरगम मॅडमकडे बघत असतो, पण तोच दृश्य बघून मात्र या अक्षराला अधिपतीवर राग येत असतो. पण adhipati कदाचित मागं हटायचं नाव घेत नसतो. परंतु अक्षरा अगदी नाराज होऊन आपल्या पुढचा विचार करत असते, कारण adhipati सरगम मॅडमच्या मोहमायात अडकलेला असतो आणि अधिपतीला त्या तावडीतून निघणे मात्र अगदी कठीण झालेलं असतं. तर तेच बघून मात्र ही भुवनेश्वरी मोठा आनंद महसूस करत असते, कारण तिला असं वाटत असते की आम्ही हा गेम खेळायला खरा सरगमसारखा हिरा निवडला आहे आणि तोच हिरा या मास्तरीनबाईला महाग पडेल. मग बघूया कोणाचा डाव कोणावर पडेल भारी. पण मित्रांनो, काही वेळाने अक्षरा अधिपतीसोबत देखील रागोड्यांसारखं बर्ताव करत असते. तर adhipati अक्षराला या बाबतीत उत्तर मागत असतो. तर अक्षरा अधिपतीसोबत न बोलता मात्र आपलं काम करत असते. परंतु त्याचवेळी adhipati विचार करत असतो, जरूर आमच्यापासून काहीतरी चूक झाली, नाहीतर मास्तरीनबाई आम्हाला असं कधीच करत नाही. पण adhipati अगदी विचारत करत असतो, परंतु अक्षरा तिथून गेलेली असते आणि त्याच बाबतीत अक्षरा चारुवाल सरांना बोलत असते, बाबा तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघितले ना adhipati आणि सरगम मॅडमचा बर्ताव. परंतु त्याचवेळी चारुवाल सर अक्षराशी बोलत असतात, बाळा मी सारं काही बघितले, तुझा संशय तो खरा होता, जरूर यात भुवनेश्वरीचा काहीतरी हात आहे, कारण जेव्हा पण तू त्या सरगम मॅडमला काही सांगतेस तर या भुवनेश्वरीला का समजून जातं, ही भुवनेश्वरी काहीतरी नवीन गेम खेळत आहे, ते कदाचित आपल्याला लवकरात लवकर माहिती करावं लागेल, नाहीतर दुसरंच काही घडेल. पण त्याचवेळी अक्षरा चारुवाल सरांना बोलत असते, बाबा मला या भुवनेश्वरी मॅडमचा पूर्ण डाव माहिती पडलेला आहे, कारण त्या सरगम मॅडमला अगदी सपोर्ट करत आहे. परंतु अक्षराला सत्य माहिती झाल्यावर अक्षरा काय निर्णय घेणार ते मात्र आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच बाय बाय मित्रांनो.